नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या अकरा जानेवारीला म्हणजेच गुरुवारी या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा guruvar आहे. त्याचबरोबर या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातली अमावस्यासुद्धा आलेली आहेत. अतिशय असे शुभ योग जे आहेत तर ते एकत्र जुळून आलेले आहेत. यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे आपण गुरुवारचं व्रत करतो तर त्या गुरुवारचं उद्यापन जे आहे तर ते आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील पाचव्या गुरुवारी करायचं आहे. अमावस्या आहे तर अर्थातच आपण आपल्या घरामध्ये काही उपाय देखील करणार आहे, कारण हा दिवस जो आहे तर या दिवशी तुम्ही जेवढे उपाय करशाल त्या उपायांचं तुम्हाला जास्तीत जास्त फळ हे मिळत असतं. अमावस्या ही नकारात्मकता, दोष, अडचणी दूर करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. त्यामुळेच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला अशी एक वस्तू ही आपल्या घरावरून, आपल्या मुलांवरून ओवाळून टाकायची आहे. यामुळे आपल्या घरातलं दारिद्र्य आणि अडचणी नष्ट होतील. यासोबतच मुलांचे दोष दूर होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा उपाय जो आहे तर हा उपाय आपल्या घरामध्ये असणारे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी तुम्हाला करायचा आहे, मुलं आणि मुली या दोघांसाठी. आपल्या घरातली मुलं जी असतात तर ती वारंवार कधी कधी आजारी पडत असतात किंवा खूप हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही. त्याचबरोबर काही कालांतरापूर्वी मुलं खूप हुशार असतात, पण सध्या मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही, मुलांचा अभ्यासात मन लागत नाही, मुलं काहीतरी वाईट वळणाला लागलेली आहेत. तर यासाठी तुम्हाला अमावस्येला हा मुलांसाठी उपाय करायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये वारंवार सातत्याने भांडणं होत असेल, मतभेद होत असेल, कलह होत असेल, घरातल्या सदस्यांचं एकमेकांसोबत पटत नसेल, एकमेकांचे अगदी दुश्मन बनून गेलेले आहेत किंवा घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, आजारपण हे वाढलेलं आहे, तर यासाठी सुद्धा अमावस्येला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे. या नारळावरती शेंदुराने तुम्हाला त्रिशूळ काढायचा आहे.
त्रिशूळ काढल्यानंतरनं आपल्याला काय करायचं आहे, ज्या नारळाची शेंडी जी असते ना ती पुढच्या साईडनं करायची. नारळ जो आहे तर हा नारळ आपल्याला दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे. आपल्या मुलांना आपल्यासमोर बसवायचा आहे. बसवताना मुलांचा चेहरा हा दक्षिण दिशेला येणार नाही, म्हणजे दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही, अशा पद्धतीने मुलांना आपल्या घरामध्ये बसवायचं आहे. हा नारळ तुम्हाला दोन्ही हातात घ्यायचा आणि मुलांवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे मुलांवरून तुम्हाला सात वेळा हा नारळ जो आहे तर तो उतरवून घ्यायचा आहे. उतरवत असताना मुलांची इडापिडा जाऊ दे, मुलांचे संकट टळू दे, मुलांचे दोष दूर होऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि हा मुलांवरून नारळाचा उतारा करायचा आहे. हे उतारा करण्यासाठी आपण जे नारळ वापरणार आहे या नारळामध्ये पाणी असायला हवं, असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जो ब्राऊन कलरचा नारळ असतो म्हणजे जो सुकलेला नारळ असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. ओला हिरव्या कलरचा नारळ तुम्हाला घेता येणार नाही. आता तुमच्या घरामध्ये एक मुलगा असेल, दोन मुलं असतील, तुम्ही मुलांसाठी तो एकच नारळ वापरला तरीही चालेल. यानंतर काय करायचं, तोच नारळ आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर त्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला सात वेळा ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे घड्याळाच्या काट्यानुसार आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. यामुळे घरातील नकारात्मकता, पितृदोष जो आहे तर तो दूर हसतो होत असतो आणि घरातल्या अडचणी ज्या आहेत त्यासुद्धा नष्ट होत असतात. जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती वारंवार आजारी असते, नेहमी नेहमी दवा करून दवाखाना करूनही तिला फरक पडत नसेल, थोड्या वेळासाठी फरक पडतो आणि पुन्हा व्यक्ती आजारी पडत असेल तर अशा वेळी तो नारळ जो आहे तर त्या आजारी व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही नक्की उतरवून पहा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर बघा, आपल्या घरी जर फोर व्हीलर असेल किंवा टू व्हीलर असेल आणि आपल्या नेहमी गाडीवरती बसल्यानंतर मनामध्ये असं वाटत असेल की माझा ॲक्सिडेंट होईल किंवा माझ्या गाडीला काही होईल किंवा गाडी चालवण्याची भीती असते किंवा आपल्याला काही गाडी संबंधित काही अडचणी येत असतील, जेव्हा पण तुम्ही सपोज गाडी बाहेर घेऊन जाताय अशा वेळी गाडीसोबत काहीतरी प्रॉब्लेम होत असेल तर अमावस्याच्या दिवशी असा एक नारळ घ्यायचा, नारळावरती त्रिशूळ काढायचा आणि यानंतरनं तो नारळ जो आहे तो गाडीवरून तुम्हाला सात वेळा ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे आणि यानंतर हे नारळ त्या गाडीसमोरच तुम्हाला फोडायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं, एक काळ्या कलरचं जे कापड असतं तर ते काळ्या कलरचं कापड घ्यायचं, त्या कापडामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि याची एक पोटली तयार करून तुम्ही जी तुमचं गाडीचं इंजिन आहे तर त्या इंजिनच्या साईडला तुम्हाला ही पोटली बांधायची आहे. नसेल तुमच्याकडे काळा कपडा तर तुम्ही लाल घेतला तरीही चालेल आणि ही पोटली तुम्हाला तिथे बांधायची आहे, जेणेकरून बघा आपल्या गाडीचं संरक्षण होतं. ज्या जेव्हा आपल्याला असं वाटतं की गाडीचा ॲक्सिडेंट होतोय किंवा मग भीती वाटते तुम्हाला गाडी चालवायला, तर यासारख्या अडचणीसुद्धा आपल्या दूर होत असतात आणि ते अपघाती मृत्यू जो आहे तर त्याचं जे संकट आहे ते सुद्धा टळलं जातं असं सुद्धा म्हटलं जातं.
त्याचबरोबर बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्याला ना गाडी गाडीला एक लिंबू आणि सात मिरच्या या आवर्जून बांधायच्या आहेत. हे बांधल्यामुळे सुद्धा आपल्या गाडीवरचे विघ्न जे आहे तर ते दूर होत असतात. त्याचबरोबर अशा सात मिरच्या आणि जे लिंबू आहे तर हे तुम्ही घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा लावू शकता, जेणेकरून त्या घरामध्ये त्या दरवाजामधून कुठलीही नकारात्मकता जी आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही किंवा कुठलीही अलक्ष्मी किंवा वाईट व्यक् वाईट विचाराची लोकं जी आहेत ती आपल्या घरामध्ये आल्यामुळे आपल्या घरात कोणताही त्रास हा होणार नाही. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मुलं बाहेरगावी शिकत असेल तर मुलांच्या मुलांच्या फोटोवरून हा नारळ तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. आता हा नारळ उतरवल्यानंतर ना करायचा काय, तर हा नारळ तुम्हाला फोडून खायचा नाही, यामधला प्रसाद जो आहे तो तुम्हाला खायचा नाही. जरी तुम्ही हा नारळ गाडीसमोर फोडला तरीसुद्धा तुम्हाला त्यातला प्रसाद हा खायचा नाही. हा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. उतारा झाल्यानंतर एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्या किंवा पिंपळाच्या झाडाखाली जाऊन तुम्ही खड्डा करा, तिथे तुम्ही पुरून दिला तरीसुद्धा चालेल किंवा घराच्या साईडला जाऊन तुम्ही इतर कुठेसुद्धा फेकू शकतात किंवा तुमच्या घराच्या बाहेर डस्टबिन असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा नारळ जो आहे तो तुम्ही टाकू शकतात. तर असा हा उतारा आपल्या मुलांसाठी आणि आपल्या घरासाठी आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.